भावजईसोबत प्रेमसंबंध जुळल्यानं सख्ख्या भावानं केला भावाचा खून, खुनात पत्नीचाही सहभाग, बदनापूर पोलिसांनी दोघांना ठोकल्या बेड्या. मोठ्या भावाच्या बायको म्हणजेच भावजईसोबत असलेल्या अनैतिक संबंधात भाऊ अडसर ठरत असल्यानं लहान भावानं प्रेमिका असलेल्या भावजईच्या मदतीनं महिन्यापूर्वी मोठ्या भावाचा कुऱ्हाडीचे घाव घालून त्याला ठार केले व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं शव प्लास्टिकच्या पिशवीत भरून सोमठाण्याच्या तलावात फेकून दिले होते. मात्र सदरील प्रेत आज गुरुवारी पाण्यावर तरंगताना आढळून आल्यानं अनैतिक संबंधांचं बिंग फुटलं आणि बदनापूर पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या. बदनापूर तालुक्यातील सोमठाणा येथील राम तायडे यांना परमेश्वर आणि ज्ञानेश्वर हे दोन मुले असून परमेश्वर यांचे मनीषासोबत लग्न झाले होते. काही दिवसांनी मनीषाचे दीर ज्ञानेश्वर सोबत अनैतिक संबंध जुळले. मात्र या दोघांच्या प्रेमसंबंधात मनीषाचा पती तथा दीर ज्ञानेश्वरचा भाऊ परमेश्वर अडसर ठरत असल्यानं 15 ऑक्टोबरच्या रात्री मनीषा आणि तिचा प्रियकर असलेला ज्ञानेश्वर या दोघांनी संगनमत करून रात्री परमेश्वर वर कुऱ्हाडीचे घाव घालून परमेश्वरला ठार केले. या दोघांनी नंतर परमेश्वरचा मृतदेह एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं सोमठाणा तलावात फेकून दिले. मात्र सदरील मृतदेह आज गुरुवारी पाण्यावर तरंगताना आढळून आल्यानं गावात खळबळ उडाली. घटनास्थळी पोहोचलेल्या बदनापूर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून ओळख पटवली असता हा मृतदेह परमेश्वरचा असल्याची खात्री झाली. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तपासाची चक्र फिरवली असता हा परमेश्वर तायडे असून अनैतिक संबंधातून त्याचा खून झाल्याचं निष्पन्न झाले. बदनापूर पोलिसांनी चौकशी करून मैताचा सक्का भाऊ परमेश्वर आणि पत्नी मनीषा या दोघांना खून प्रकरणी जेरबंद केले. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक MT Suravase, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे, पोलीस अंमलदार इस्माईल शेख, पोलीस कॉन्स्टेबल अब्दुल बारी, प्रीती जाधव, गोपाळ बारवाल, चालक राम सानप यांनी केली आहे.